बाप रे, इतकी थंडी आणि इतक्या थंडीत मस्त गरमागरम इडली आणि चटणी, वाह. थंडी असल्यामुळे इडलीचं पीठ कसं फुगणार, इडली इतकी सुंदर लुसलुसीत मऊ कशी होणार, तर टेन्शन नका घेऊ. मी आले आहे एक छानशी ट्रिक घेऊन, ज्याच्यामुळे थंडीतसुद्धा तुमचं पीठ एकदम छान फुगतं आणि इडली एकदम छान मऊसूद होते. तर चला न वेळ घालवता वळूया आपण आपल्या रेसिपीकडे. तर सर्वात अगोदर इथे मी रेशनचे तांदूळ घेतले तीन वाटी, त्यानंतर एक वाटी उडदाची डाळ घेतली आणि अर्धा वाटी साबुदाणा घेतला. तुम्ही हवे ते तांदूळ घेऊ शकता, काहीच हरकत नाही. हे सर्व स्वच्छ धुवून मी सात ते आठ तास हे भिजत घातलेलं होतं. आता हे मस्तपैकी वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण वाटताना जे आपण पाणी ठेवलेलं असतं ना, हे जे आपण भिजत ठेवलेलं, तर हे पाणी फेकून नाही द्यायचं आहे. तेच पाणी आपल्याला इथे बेटर जेव्हा आपण तयार करतो तर ते यूज करायचं आहे. त्यामुळे पण काय होतं की पीठ सर्वात जास्त फर्मेंट व्हायला त्याची मदत होते आणि पीठ चांगलं फुगतं पण. आता हळूहळू सर्व बेटर मी इथे वाटून घेणार आहे. आता पाणी टाकायचं म्हटल्यानंतर सर्व पाणी त्याच्यात टाकायचं नाही, आपल्याला जेवढं लागतं तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे. पीठ इडलीचं थोडंसं घट्टसरच असतं, त्यामुळे थोडं घट्टच राहू द्यायचं आहे. जर गरज असेल तरच आपण ते पाणी यूज करायचं आहे. तर हळूहळू सर्व मी इथे बेटर तयार करून घेतले. आता तुम्हाला म्हटलं होतं मी की इतक्या थंडीमध्ये आपण पीठ फुगत नाही, तर आपण त्यासाठी काय केलं पाहिजे, तर आपण जेव्हा ते तांदूळ भिजत घातले होते ते एक तर ते पण आहे की त्यात ते पाणी आपण यूज करायचं थोडं थोडं, आणि त्यानंतर की आपण मीठ हे नंतर टाकतो जेव्हा आपण इडली वगैरे तयार करायला घेतो, तर तसं न करता ज्यावेळेस आपण बेटर वाटून घेतो आणि ते पीठ फर्मेंट व्हायला ठेवतो रात्रभर, तर तेव्हाच सर्व चवीपुरतं मीठ जे आपण नंतर टाकणार असतो ते पूर्ण मीठ आपण याच्यात टाकून द्यायचं आहे, जेणेकरून ते पीठ लवकर फर्मेंट होतं आणि फुगतं पण छान आणि मऊसूर इडल्या पण होतात. त्यानंतर आता काय केलं मी, जे काही पीठ होतं ते कुकरमध्येच ठेवलेलं होतं. तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. मी कुकरमध्ये पूर्ण रिंग आणि शिट्टी दोन्ही पण लावलेली होती आणि जवळजवळ रात्रभर ते पीठ एक ग एखाद्या गरम जागेत ठेवायचं आहे. तर मी मस्त पिशवी वगैरे पॅक करून गरम जागेमध्ये ठेवलं आता होतं. तर इथे तुम्ही बघू शकता इतकं सुंदर असं पीठ इथे फुगलेलं आहे, मस्त फ्लफी फ्लफी झालेलं आहे. आता इथे मी एका पातेल्यामध्ये पीठ काढून घेतलं इडली करण्यासाठी, मला जेवढं हवं आहे तेवढं. आता तुम्हाला इथे सोडा पण टाकण्याची गरज पडत नाही, इतक्या सुंदर आणि मऊसूत इडल्या होतात.
तर आता मी इथे मला जेवढं पीठ लागतं इडली करण्यासाठी तेवढं मी पातेल्यात काढून घेतलं आहे. त्यामध्ये मस्त दोन पळ्या तेल टाकलं आहे. तुम्हाला सोडा टाकण्याची बिलकुल गरज पडत नाही, कारण इतक्या मऊ होतात त्या इडल्या. त्यानंतर मस्त त्या दोन पळी तेल टाकून छान एकदम फेटून घेतलं मस्त एक मिनटं. आणि त्यानंतर मस्त इडलीचं भांडं घेतलं, पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये मस्त पळी पळीने इडलीचं बेटर टाकलं आणि इथे मस्त एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला इडल्या बनवण्यासाठी ठेवायच्या आहे. तर जोपर्यंत आपल्या इडल्या तयार होतात तोपर्यंत आपण त्यासोबत खायला चटणी बनवूया. तर इथे मी शेंगदाणे भाजून घेतले मस्तपैकी. त्यानंतर त्यामध्ये मी ओलं खोबरं, लसूण घेतला. लसूण न सोलताच फक्त त्याचे वरचे वरचे थोडे टरफल काढून टाकले आणि एक तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या मी. आणि त्यानंतर मस्त त्या मिरच्या भाजून घेतल्या कढईमध्ये, लसूण थोडा भाजून घेतला आणि त्यानंतर ते जे काही खोबरं होतं ते पण थोडंसं शेकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मस्तपैकी जिरं टाकलं आणि हे सर्व व्यवस्थित भाजून घेतलं. भाजून घेतल्यानंतर ते थंड करायला ठेवून द्यायचं आहे. थंड होतं तोपर्यंत आपल्या इडल्या पण इथे तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला आता दाखवते की किती मस्त अशा इडल्या तयार झाल्या आहे. बा, एका चाकूच्या साहाय्याने आपण बघायचं की इडल्या व्यवस्थित झाल्या आहे की नाही. छान अशा नरम इडल्या इथे तयार झालेल्या आहे आपल्या. आता ते थंड होतात तोपर्यंत आपण इथे चटणीची तयारी करून घेऊया. आता हे सर्व थंड झालंय तर मी त्यामध्ये शेंगदाणे आणि जे काही आपण भाजलेलं होतं ते सर्व मी मिक्सरमध्ये टाकून घेतलं. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकली. पुदिना असला तर तुम्ही तो पण थोडासा टाकू शकता. त्यानंतर थोडीशी चिंच टाकली आंबटपणासाठी, मीठ टाकलं चवीपुरतं आणि हो कढीपत्ता पण टाकला. कढीपत्ता तर माझा फेवरेटच असतो, त्यामुळे मी फोडणीत पण कढीपत्ता टाकते आणि मला वाटून पण कढीपत्ता खूप आवडतो. मस्तपैकी हळूहळू करून मी चटणी वाटून घेतली. आता चटणी मला थोडी पातळच करायची होती, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घातलं अगोदर वाटताना. त्यानंतर मग तिला जेव्हा आपण फोडणी देऊ त्यामध्ये तेव्हा मी पाणी टाकणार. बघा मस्त अशी चटणी आपली इथे मस्त वाटून तयार झालेली आहे. आता आपण चटणीला फोडणी देऊया. मस्त मी कढई ठेवली, कारण आता आम्ही जास्त जण आहे त्यामुळे मला चटणी थोडी जास्त आणि पातळ बनवायची होती, त्यामुळे मी कढई ठेवली. कढईत मस्तपैकी मोहरी टाकली. त्यानंतर मस्त मी तुम्हाला सांगितलंच माझं फेवरेट कढीपत्ता टाकला त्यामध्ये. त्यानंतर जी काही चटणी होती तर ती चटणी पण मी त्यामध्ये ओतून दिली आणि मला हवं तेवढं त्यामध्ये मी पाणी टाकलं. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशी घट्ट पण ठेवू शकता, काहीच हरकत नाही, पण आम्हाला पातळ चटणी आवडते त्यामुळे मी मस्त छानपैकी पाणी टाकलं आणि एक उकळी येण्यासाठी मी चटणी तिथे ठेवली.
आता चटणी एकीकडे उकळते तोपर्यंत आपण मस्तपैकी इडल्या सर्व काढून घेऊया. तर इथे मी इडल्या काढण्यासाठी पण घेतल्या. इडल्या काढताना इतकं म्हणजे इतकं छान होतं ना, किती नरम झालेल्या होत्या ना की खाली बघा भांड्याला काही चिटकलं पण नाही, एकदम इझी इडल्या पण निघाल्या आणि इतक्या नरम नरम इडल्या लागत होत्या ना, असं वाटत होतं की कधी मी त्या इडल्या घेऊ आणि खाऊ. मग काय, मस्त प्लेट घेतली, प्लेटीमध्ये मस्त इडल्या टाकल्या. तर चटणी पण आपली इथे तयार झालेली होती, मस्त चटणी टाकली आणि मस्त गरमागरम थंडीमध्ये इडली मी खायला घेतली. तर चला, तुम्हाला कशी वाटली रेसिपी? तुम्ही पण या माझ्याकडे इडल्या खायला. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.